शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकरी एकजुटीचा, दिव्यांगांना सहा रुपये महिना, शेतकऱ्यांना न्याय.
अपना भिडू, अपना भिडू, भारत माता की, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की बोल, भारत माता की जय. अपना भिडू, अपना भिडू, अपना भिडू, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी, अपना भिडू, अपना भिडू, बोल भारत माता की
भारत माता की
वंदे मातरम, वंदे.
आज महात्मा ज्योतिबा फुले यांचा यांची जयंती असताना आज हिंदू शेतकऱ्याला या सरकारने कर्जमाफी आम्ही सत्तेमध्ये आल्या आल्या करू अशी मागणी अ, यांच्या इलेक्शनच्या प्रॉस्पेक्टमध्ये होती आणि आतापर्यंत शेतकऱ्याला कर्जमाफी झाली नाही. दिव्यांगाला सहा हजार रुपये मानधन हे सरकार चालू करणार होतं, ते सुद्धा चालू केलं नाही. म्हणून आम्हाला या सरकारला, या सर्व आमदारांना सांगायचं आहे, ज्या हिंदूने तुम्हाला मतदान केलं तो हिंदू शेतकरी नाही का? ज्या हिंदूने तुम्हाला मतदान केलं तो हिंदू अपंग नाही का? ज्या हिंदूने तुम्हाला या सत्तेवरती बसवलं त्या हिंदूचा आज जर तुम्ही कर्जमाफी के- केली नाही तर तुमचं कटेंगे आणि बटेंगे हा जर नारा होता तर तो नारा कुठे गेला? हे आमची या सरकारला आणि माननीय पालकमंत्री महोदयांना आमची विनंती आहे की आपण लवकरात लवकर शेतकऱ्याला कर्जमाफी करावी आणि दिव्यांग बांधवाला सहा हजार रुपये मानधन चालू करावं.
नाव सांगा.
सुधाकर शिंदे, प्रहार जिल्हा प्रमुख, छत्रपती संभाजीनगर.